जाता किती तर तुम्हाला सांगल्याप्रमाणे हा दोन दिसांचा कार्यक्रम अस्ठावीस तारखेक पहिला दीस सुरू जातो असं आणि एकोणतीस तारखेक दुसऱ्या दिसून पण जाता किती की काही अडचणी असतात जो अपरिहार्य हो अडचणी असतात आता सध्या अरबी समुद्रात वादळ पट्टा निर्माण झाला तसंच रातीपासून बंगालच्या एक पट्टा निर्माण झाला म्हणून सकाळचे वेदर फोरकास्ट कसे असा की जो आनी पाऊस असा हो तो आणि पाच दिस तरी चालू उरतो वाऱ्यासह पाऊस त्या लागून या कारणा खातीर तसेच आमक लाईट कनेक्टिव्हिटी घेऊची पडटा विजेची वीज खात्यान असे सांगला की पाऊस आणि वारे पडत असल्या कारणान आम्ही तुम्हाला लाईट कनेक्शन देऊ शकतात त्याच्या हो जो अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेचा जो कार्यक्रम असा हो कार्यक्रम आम्ही आठ तारीख शनिवार आठ नोव्हेंबर आणि नऊ तारीख आयतारा असे दोन दिस हो कार्यक्रम असा ओके तर कार्यक्रमाचे स्वरूप जे असलेले ते आठ तारीख शनिवारा दिसा गोमंतकीय कलाकारांचा गायनचा कार्यक्रम असतो जो साडे सात वरांचे सुरू झाली ओके आणि नऊ तारखे आयतारा दीस जो कार्यक्रम असा भरगच्च कार्यक्रम असा हा तुम्हाला सुरवातीक सांगल्याप्रमाणे व कार्यक्रम खास असा खास साठी की तीन वर्षाच्या भग्यापासून सत्तर अयशी वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत सगळ्या लोकांचं कलाकारांचं आम्ही भितण आयत्या केस नऊ तारखेक वेशभूषा स्पर्धा जातली पेडणे करता मर्यादित तेथून सहभागी जातात तीन ते सहा वयोगटातले भुरगे तीन वर्षाचे भुरगे हो ज्युनियर गट आणि जुनेच गट पण दुसरा जो गट असा तो सात ते पंधरा वर्षाच्या वय गटा म्हणजे ही स्पर्धा सांजे वरच्या पाच वरां सुरू जातली आणि सातां दीपोत्सवच्या उद्घाटन कार्यक्रम झाला उद्घाटन कार्यक्रम झाल्यानंतर पहिल्यांदा आमच्या अनेक महिलांचे गट वेगवेगळे कला ते जपतात आमच्या संस्कृतीचे खऱ्या आमच्या महिला भगिनी रक्षण करतात तर त्यांच्या वेगवेगळे लोकनृत्य साजरे जातले तसेच आमच्या पेडणे तालुक्यात काही स्कूल्स असतात डान्सिंग क्लासिस घेऊन क्लासिकल नृत्य शिकोवचे किंवा नाट्याचे क्लासीस त्यांनी प्लॅटफॉर्म दिल्ली असा त्यांचे कार्यक्रम जातले हे सगळे कार्यक्रम जातले आणि नऊ साडे नऊच्या दरम्यान आणि एक भव्य असं नृत्य आणि संगीतचा कार्यक्रम जातो हेतून संगीत मुंबईचे एक कलाकार येतात हे जे नऊ तारखेक आयतार दिस जो सांगीतीक कार्यक्रम असा आणि नृत्याचा तर ते कलाकार सगळे गोव्या भयले असतात ओके आणि आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा दौरलेलो असतात आणि ही स्पर्धा पेडणे तालुक्यात मर्यादित असा पेडणे तालुका मर्यादित आकाश कंदील स्पर्धा ओके हे आकाश कंदील स्पर्धे पहिले बक्षीस असा बारा हजार रुपये दुसरे बक्षीस असा नऊ हजार रुपया तिसरे बक्षीस असा रुपये आणि त्यांना किती केला आज सव्वीस तारीख आज सव्वीस तारीख पर्यंत तुमचे एंट्री धाडा असे सांगला आता हे पहिली एंट्री किंवा मागल्या तर अनत्या वेळात हे आपले आयटम घेऊन येतात आकाश कंदील घेऊन येतात किंवा रांगोळी घालपाक येतात आणि त्यांचे अरेंजमेंट करतात म्हणजे त्यांना टेबल हाड कॉलम तयार करा त्यामुळे आम्ही आधी एंट्रीज हंट्री मागवल दुसरी स्पर्धा जी आकाश कंदील जे झाल्या उपरण झाल्या उपस्थित रांगोळी स्पर्धा रांगोळी स्पर्धेत पहिले बक्षीस असा बारा हजार दुसरे बक्षीस आम्ही पाच हजार आणि तिसरे बक्षीस आम्ही Okay? है कर कर हो, है कर कर है। चार हजार ओके आनी तेच्यान तिसरी स्पर्धा जी आसा ठीक फराळ तयार करपाची स्पर्धा म्हणजे पोहे दिवाळे पोहे हो मेन आयटम ते पोहे पासून फरार तयार करपाची स्पर्धा आनी हेतून ह्या स्पर्धेंत पयलेय पक्ष आसा सात हजार रुपया खाद्य पदार्थ दुसरे पक्षीस आसा पांच हजार आनी तिसरे बक्षीस आसा चार हजार ओके तर हे जे स्पर्धा वेगवेगळे असतात हेतून जे स्पर्धक असतात त्यांचे आम्ही अठ्ठावीस तारीख पासून कार्यक्रम सुरू जातात म्हणून सव्वीस तारीख आज एंट्री देऊन निमाणी तारीख ठरली तर आता कार्यक्रम पुढे गेल्यामुळे सहा तारीखपर्यंत सुद्धा आमच्याकडे एंट्री येईल आठ तारखे कार्यक्रम सुरू तर आम्ही तो घेतल वेगवेगळे कला या दीपोत्सवाक साजरी करतले प्रकाशे कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन इतकेच असा की आमचा जो दीपोत्सव अस अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखे जाऊ त्या निसर्गाच्या काही कारणांत पावस पावसाची हे चालूच असा आणि पुढे पाणी चार पाच दिवस पावस असा त्या कारण आम्ही दिपोत्सव असा तो आठ नोव्हेंबर आणि नऊ नोव्हेंबरात दलेलो असा जेणेकरून हे लोकांना आमचे जर डिपोत्सव हो जाता मोठ्या प्रमाणात उत्सव जाता कारण ज्या अख्ख्या गोयभरातले लोक हांगासर सर उपस्थित राहतात त्याचा आस्वाद घेतात त्या लोकांक लोकांना लोकांक अडचण पावना प्रत्येक स्पर्धकांनी भाग घेतले नाकाशकंदी स्पर्धा असा रांगोळी स्पर्धा असा फळ्यार स्पर्धा असा स्पर्धा असतात त्या स्पर्धकांनी जर कलाकारांनी जर आपल्या आपले त्यांनी लाडलो आणि पाऊस पडला त्यांच्या सगळे ती कला फुकट गेले व्यर्थ जातात जेणेकरून पाऊस पडला प्रॉब्लेम जाता निर्णय घेतला की आज दिवस जो तो आठ आणि नऊ तारखेक दोन या खात लोकांना एक निवेदन करता की आज एकोणतीस तारखे अठ्ठावीस आणि एकोणतीस असतो एक दहा दिस पुढे मेळात एखादी तुम्ही आणि जर कोणी जर कर्ज भाग घेऊ ना घेत त्याला त्यांना आणि एक पुढे रिक्वेस्ट आहे की तुम्ही त्या स्पर्धेत भाग घ्या आणि स्पर्धेत भाग घ्याने तुमची ती, ती कला हा ती आकाश कंदील स्पर्धा रांगोळी स्पर्धा ते कला तुम्ही आणि भाग घेतो आणि जेणेकरून आम्ही वर्षाच्या वर्षात दोन महिने तिसरे वर्ष आहे आमचे तिसरे वर्षाक आम्ही कार्यक्रम खूप दवलेले असतात तुमका खबर आहे दोन दिवस आम्ही आधी आठ दिवस आठ तारखेला आणि सोय संगीताचा कार्यक्रम दवलेला असतात अक्षय नायक गायक असतात समीक्षा पोटे असतात ऑर्गन शिवानंद दाभोलकर असा तबला आदित्य तारी असा तसे करून जेणे करून आम्ही आधी, एक आठ दिस आठ दिस की आमचं त्या दिसा आमचे लाइटिंग सगळे रेडी जाता बानाचे त्या खदन म्हणून तो बान असा बघ तसे रेडी जाता आणि त्या त्या दिसा काय नसता ते खाती लाइटिंग एक ते ते, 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 ते लाइटिंग तो एक आज लोकांनी पहिल्या दिसा एक कार्यक्रम करतो दावतो म्हणून आम्ही तो डिसिजन घेऊ 28 आठ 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 नऊ आठ तारखे प्रोग्राम दवलेला असा ते खात्री करून आम्ही आणि लोकांनी आवाहन करता ह्या कार्यक्रमांना दिपोत्सव जाता वर्षाच्या वर्सा भरभरचा लोक जाता लोकांक खूप त्याचा आस्वाद घेता आणि लोक खूप बऱ्या भाषे सपोर्ट करतात अशाच ह्याच हातून पुढील ह्या लोकांनी असोच एक कसलोच भेदभाव न दोवरता पार्शेगान तो बांद बांध हर जाता दीपोत्सव सातोत्सव सगळ्या लोकांनी मोठ्या संख्येन उपस्थित राहून दरवर्षी साजरे करतात आणि विजयी स्पर्धक असतात त्यांची बक्षिसां आम्ही त्यांना दीपोत्सव कार्यक्रमांना दर वर्षी देतात तर अजूनही त्यांची सगळी शिगमोत्सवाची बक्षिसां आम्ही दीपोत्सवाक घेतले आणि दीपोत्सवांची बक्षिसां आम्ही शिगमोत्सवाक घेतले अशी पद्धत असते ती चालू झाली तर दुसरी महत्वाची गजल म्हणजे काय कमिटी मेंबरांची तुम्हाला ना नावं असतात ना लिस्टांना तीन